श्रीमंतांचं आगमन होत आहे या प्रचार सभेच्या निमित्तानं. सोबत आदरणीय बाळासाहेब खंदारे आणि मित्र परिवार, बाबाराजे आपला एक निष्ठावंत शिलेदार आदरणीय बाळासाहेब खंदारे यांनी आपली ही प्रचार सभा या ठिकाणी आयोजित केली आणि आपण लावला जातोय. आदरणीय बाळासाहेब या सर्वांच्या उपस्थितीत सगळ्यांनी खाली राजे भोसले बाबा राजेंना अशी विनंती, आपण सर्व ढोरगल्ली आणि पंचक्रोशीतील सर्व मायबाप जनतेला एकदा अभिवादन करावं मी विनंती करतो. एकदा डीजेवाला गाणं वाजलं पाहिजे सगळ्यांनी हात वरती करायचे, हात वरती जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आदरणीय बाबा राजेंसाठी या प्रचार. बाबा राजे तुम आगे बढ़ो, बाबा राजे तुम आगे बढ़ो. धन्यवाद. पंढरीच्या पांडुरंगाला तुळजा ज्ञानेश्वर महाराज की जय, संत महाराज की. सर्वांशी बोलताय आदरणीय बाबा राजे, आपण बाळासाहेब आणि ढोर गल्लीतला बाळू आता बाळू सर्वसामान्य जनतेचा एक सर्वसामान्य पोरगा नगरसेवक झाला. बाळासाहेबांना आशीर्वाद बाबा राजे तुमच्या सोबत आहे, बाळासाहेबांच्या सोबत आहे. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आपल्याशी बोलताय काटकोन.
तर महाराज साहेब, मी या देऊ का महाराज साहेबांना एक शब्द की सातारा शहरात सगळ्यात जास्त लीड तुम्हाला भेटेल असं सांगू का? अरे होय म्हणा की आवाज येऊ दे. सगळ्यांनी वर हात करून सांगा महाराज साहेब. आणि गणपतीचं आमचं मंदिर आहे, ह्याच्या साक्षीनं ह्या सर्वांच्या वतीनं शपथ घेऊन सांगतो, प्रत्येक जण वीस तारखेला उठून जाऊन तीन नंबरला शिवेंद्र महाराजांच्या समोर कमळ या चिन्हासमोर बटन दाबून सातारा शहरात सगळ्यात जास्त मतानं आमदार शिवेंद्र राजेंना फक्त ढोरगल्लीतून लीड भेटणार, ही ग्वाही तुम्हाला मी देतो.
आणि कॅबिनेट मध्ये झाले पाहिजेत.
महाराज साहेब, तुम्ही निवडून आला, महायुतीची सत्ता आली, तुम्ही कॅबिनेट मंत्री झाला ना, तर तुम्हाला माझा म्हणजे सगळ्यांच्या वतीनं सांगतो, तुम्हाला पुण्यात लोणावळ्यात नाचवत गाजवत वाजवत आणणार. आणि त्यातनं चंदन भावना आणि सुशील भावना माहित आहे, शेकडो गाड्या घेऊन ताफ्यात तुम्हाला साताऱ्यात आणणार, आमचा शब्द आहे.
शंभर टक्के.
तर तिथं सगळे मागासवर्गीय समाज असं जाती बितीचा विषय नाही, असं मला गमतीनं म्हणले ते. तर म्हणलं दादा तुम्ही महाराजांसोबत आला तर तुम्हाला तिथं कळेल आमची मागासवर्गीय वस्ती आहे का पुण्यातलं कोरेगाव पार्कचं फील आहे. आणि महाराज साहेब सगळे आमच्यात पांढरा उधळतात, मागे तुम्हाला मागे सांगितलं, सगळे पिवळ्या बायका फेट्या बिट्या घालून सहा वाजल्यापासून तुमची वाट बघत बसले. आणि महाराज साहेब जास्त वेळ बोलत नाही, तुम्हालाही पुढे जायचे आहे. तुला असे दीड कोटी रुपये महाराजांनी आठ दिवसापूर्वी त्याच्या प्रशासकीय मान्यता झाल्या. इलेक्शन नंतर त्याचे टेंडर होत्यात आणि तेही काम होत्यात आणि पुढच्या पाच वर्षात ह्या गल्लीतनं येताना प्रत्येकाला आनंद होईल. डोर गल्लीत नाही चाललो आपण, असं वेगळीकडे चाललोय असं वाटेल.